सुंदर दिवसाची सुंदर सकाळ सुंदर वातावरण बघून झाली. खूपच छान असं वातावरण झालं होतं. दीप अमावस्या झाल्यानंतर श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. सकाळी लवकर उठून घरातली कामं करून घेतली, मुलीला शाळेत सोडलं, देवपूजा केली आणि नागदेवतेची पूजासुद्धा करून घेतली. लगेचच स्वयंपाक बनवायला लागले. आज स्वयंपाकात मी वांग बटाट्याची सुकी भाजी करणार होती. तर चला बघूया थोडीशी रेसिपी. तेलामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता, टोमॅटो आणि खोबऱ्या लसणाचा मसाला टाकून व्यवस्थित परतून घेतलं. हळद, सब्जी मसाला, घाटी मसाला टाकून चवीनुसार मीठ टाकून घेतलं. व्यवस्थित ते तेलात परतून घेतलं. त्यात आपण बारीक केलेल्या वांग बटाट्याच्या फोडी ॲड केल्या आणि व्यवस्थित त्यासुद्धा मसाल्यामध्ये परतून घेतल्या. वाफेवर शिजवून घेतलं. मुलीला शाळेतून आणायची वेळ झाली होती, तर शाळेत आणायला निघाले. तर रस्त्यात मला हे दृश्य दिसलं. स्वतःचं पोट भरण्यासाठी छोट्याशा जीवानी केलेली ही धडपड दिसली. कसा वाटला मग आजचा मिनी ब्लॉग? लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा. धन्यवाद.